नमस्कार मित्रांनो, तर लपंडाव या मालिकेमध्ये तेजस्विनी सखीला म्हणते, एवढ्या कठीण फेऱ्या आखल्या होत्यास तू आणि कोणी जिंकू नये असं तुला वाटत होतं, पण शेवटी हरलं कोण जिंकलं कोण कळतंय ना? सखी रडत असते. तर इकडे कान्हा आपलं कपाट उघडतो आणि त्या कपाटामध्ये तेजस्विनी कामतच्या संपूर्ण घराचा मॅप लावलेला असतो. त्या मॅपकडे बघत म्हणतो, चला मी हे स्वयंवर जिंकलो आणि तेजस्विनी कामतच्या आयुष्यात शिरण्याची वाट मला मिळाली. आता तेजस्विनी कामत तुझी वाट मीच लावणार. तेजस्विनी कामत, मला काय प्यादं समजलात का छोटंसं? ठीक आहे, प्यादं तर प्यादं, पण आता बघाच हे छोटंसं प्यादं कसं एक एक पाऊल पुढे टाकत टाकत या तेजस्विनी कामतला मात देतंय. आता तेजस्विनी, तुझं काउंटडाऊन सुरू झालंय, आता उलटी गिनती करायला सुरुवात कर. तर इकडे सखी रडत असते. सखी म्हणते, मला नाही करायचं लग्न आणि त्या ड्रायव्हरशी तर अजिबातच करायचं नाहीये. तेजस्विनी म्हणते, अगं का करायचं नाहीये लग्न? सगळं तर तुझ्या मनासारखं घडतंय. तुला जसं हवं होतं तसं स्वयंवर पण झालंच ना. आता तुझ्या बाबांच्या इच्छेचं तू अपमान करणार आहेस का? सखी, तसंही बाबांना वाईट वाटेल असं अजिबात वागणार नाही ना तू. आणि पहिला राऊंड तर तू तुझ्या बाबांनाच डेडिकेट केला होतास ना, आणि तुझ्या बाबांनी तर तुला शिकवलंय ना फेअर गेम खेळायला. आता जर का तू मागे हटलेस ना तर तुझ्या बाबांवरती अन्याय होईल. सखी, माझं सोड ग. गेल्या काही दिवसांमध्ये तू किती आरडाओरडा केलास, किती धिंगाणा केलास, याच्या थोबाडीत मार, त्याला ओरड, माझ्या अंगावर सुद्धा तू ओरडली होतीस, आठवतंय ना तुला? पण सखी, या सगळ्याचा काय फायदा झाला? अगं सगळं उलट पडले. सखी, हातातून वेळ निघून गेली आहे. जाऊ दे आता, तू मला सांग काय करायचंय, कसं नेमकं लग्न करायचंय? तू सांगशील ना अगदी तसंच सगळं होईल. Destination wedding, air wedding, cruise wedding, तुला कसं लग्न करायचं ना तेवढं मला सांग. तू जेवढं सांगशील ना, जसं सांगशील, जेवढ्या दिवसाचं सांगशील, जिथे सांगशील तसं आपण लग्न करू. पण लग्न तुझं होणारच आणि तेही कान्हाशी. सखी रडत असते. तर इथे कान्हा म्हणतो, तेजस्विनी कामत, पहिला अध्याय संपला, आता नवीन पर्व सुरू झाले. तेजस्विनी, दुसऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करताना मजा येते ना तुला? मग आता स्वतःचं आयुष्य उद्ध्वस्त होताना मजा घे. आणि तुझं आयुष्य उद्ध्वस्त होत असताना तुला कसं वाटतंय ना ते पण मला सांग. कारण आता कान्हा हे सरकाराचं राज्य संपवल्याशिवाय गप्प बसणारच नाहीये. कान्हा मनातली सगळी भडास काढतो आणि कपाट लावून घेतो. तर इकडे तेजस्विनी सखीला म्हणते, सखी, स्वयंवर करून थकली आहेस ना, मग आता थोडासा आराम कर, कारण आज संध्याकाळी तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. तू तीन दिवस जी सर्कस रंगवली होतीस ना, त्याच्यामध्ये अडकलेला जोकर येणार आहे. आता हा शेळी आहे का वाघ आहे हे आल्यानंतरच कळेल. तेजस्विनी तिथून निघून जाते.
तर संध्याकाळी कान्हा तेजस्विनीच्या घरी येतो. ज्या वॉचमनने त्यांना धक्के मारून घरातून हकलून लावलं होतं, दारातून हकलून लावलं होतं, तेच वॉचमन कान्हाचं स्वागत करतात. त्या तो आल्यावर त्याच्यासाठी गेट उघडतात, त्याला सल्यूट मारतात. कान्हा हसत आतमध्ये येतो. ते वॉचमन म्हणतात, सर प्लीज आम्हाला एक रिक्वेस्ट करायची, आमची कंप्लेंट करू नका आणि आम्हाला कामावरून काढू नका. कान्हा म्हणतो, साहेब बोलताय, सर बोलताय मला? अरे साहेब वगैरे बोलू नका, तुम्हाला आठवतंय ना मी कान्हा, तुम्ही मला धू धू धुतला होता, आठवतंय ना? ते दोघं म्हणतात, साहेब आम्हाला माहिती नव्हतं हो, तुम्ही या घरचे जावई होणार आहात आणि त्यावेळेसची गोष्ट वेगळी आहे, प्लीज आता माफ करा आम्हाला, आम्हाला कामावरून काढू नका, आम्हाला तेव्हा मॅडमने सांगितलं ना ते आम्ही केलं. कान्हा म्हणतो, ठीक आहे, मी नाही काढणार तुम्हाला नोकरीवरून, पण माझी एक अट आहे, तुम्ही इथून पुढे मला जी आत्ता रिस्पेक्ट देताय तसं काही देण्याची गरज नाही आहे. आत्तापर्यंत तुम्ही जसं माझ्याशी फ्रेंडली वागत होतात ना तसंच वागायचं. कान्हा वॉचमनशी चांगलं बोलत असतो आणि तेवढ्यात तिथे परशुराम येतो. परशुराम वॉचमनला त्यांच्या कामावरती म्हणजेच गेटवरती पुन्हा पाठवून देतो आणि तो कान्हाला ओरडतो. परशुराम कान्हाला म्हणतो, ए तू इथे काय करतोयस आणि तू तुझ्या ह्या अशा अवतारात का आलायस? तू विसरलायस का तू ड्रायव्हर आहेस, ड्रायव्हरच्या युनिफॉर्ममध्ये यायचा. कान्हा म्हणतो, मी काही विसरलो नाहीये, पण तुम्ही विसरताय. आज मी सखीचं स्वयंवर जिंकलो आहे आणि त्यामुळे मी आता सखीचा नवरा होणार आहे. तेजस्विनी कामतच्या एकुलता एक मुलीचा होणारा नवरा आहे मी आता, या घरचा जावाई, पर्यायाने तुमचा सुद्धा जावाईच मी. परशुराम म्हणतो, ए ड्रायव्हर. कान्हा म्हणतो, ब्रेक लावा जरा, आता तुम्ही मला ड्रायव्हर म्हणताय ना, ठीक आहे, हरकत नाही. अहो तुम्ही मागच्या वेळेस नाही का मी आलो तेव्हा ज्या लोकांना सांगत होतात याला लाथा मारून बाहेर काढा, तीच लोकं सल्यूट ठोकतायत. परशुराम काका, चक्र बदलायला वेळ लागत नाही, पटलं असेलच ना तुम्हाला आता. कान्हा परशुरामची बोलती बंद करतो. परशुराम आतमध्ये निघून जातो. तर इथे सगळे जेवायला बसलेले असतात, खूप पदार्थ बनवलेले असतात. सखी म्हणते, अरे वा, आज काही स्पेशल आहे का, आज एवढे पदार्थ? तेवढे तिथे तेजस्विनी येते. तेजस्विनी म्हणते, वा आज एवढे पदार्थ, आज सखीचं स्वयंवर पार पडलं आणि ते कंटेस्टंट कान्हा जिंकलाय, त्यामुळे हे एवढे सगळे पदार्थ. तेजस्विनी सगळ्यांना जेवायला बसायला सांगते. मीनाक्षी आधी बसते आणि तेजस्विनी तिला ओरडते, तिला तिची लायकी दाखवते आणि उभं राहायला सांगते. तेजस्विनी आधी बसते आणि त्यानंतर सगळे जेवायला बसतात. त्यांचा स्टाफ अजून एक डिश लावतो. उर्मिला म्हणते, हर्षदा विसरतीयस का, रोज किती लोक जेवायला बसतात, हे एक्स्ट्रा ताट कोणासाठी? तेजस्विनी सांगते, मीच सांगितले एक्स्ट्रा प्लेट लावायला. सखी विचारते, का, कोणासाठी? तेजस्विनी म्हणते, कळेल तुला. तेवढ्या दारावरची बेल वाजते. स्टाफ उघडायला जात असते आणि तेजस्विनी म्हणते, थांब जरा सखी, दरवाजा उघड, जा, तुझ्यासाठी सरप्राईज आहे, जा दरवाजा उघड तू लवकर. सखी दरवाजा उघडते.
कान्हा दारात आलेला असतो. कान्हा म्हणतो, हाय, मला बोलवले म्हणून मी आलोय. कान्हा आपले शूज काढतो आणि डायरेक्टली आतमध्ये जातो. कान्हा आतमध्ये येतो आणि तेजस्विनी त्याला जेवायला बसायला सांगते. कान्हा टेबलवर बसतो आणि तेजस्विनी त्याला जे हवंय ते वाढून घ्यायला सांगते. कान्हा वाढून घेत असतो. सगळ्यांना अजिबात आवडलेलं नसतं. परशुराम म्हणतो, हा आपल्यासोबत जेवायला बसणार आहे? तेजस्विनी म्हणते, हो, सखीचा स्वयंवर जिंकला आहे तो आणि सखीचा नवरा होणार आहे. परशुराम म्हणतो, तो कितीही स्वयंवर जिंकला असला ना तरी पण आलाय तो घाणीतूनच, आणि अशा या दीड दमडीच्या माणसासोबत आपण जेवायला बसायचं? तेजस्विनी म्हणते, मग उपाशी राहा आणि ज्याला ज्याला कान्हासोबत जेवायचं नसेल त्यांनी इथून उठून गेलं तरी चालेल. सखी जात असते. तेजस्विनी म्हणते, सखी सोडून. सखी म्हणते, मला याच्यासोबत जेवायचंच नाहीये. मी याला कमी लेखते असा अर्थ नाही याचा, पण मला हा माणूस माझ्या जवळपास सुद्धा नकोय. तेजस्विनी म्हणते, सखी हा तुझा होणारा नवरा आहे, त्यामुळे हा माणूस तुझ्या आजू आसपास नेहमी असेल. आता तू जरा सवय करून घे. नवरा बायकोचं नातं हे असंच असतं, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही. तर गौतम तिथे येतो आणि तो सखी कान्हा या दोघांचंही तोंड गोड करतो. सखी म्हणते, मला याच्यासोबत जेवायचंच नाहीये. तेजस्विनी म्हणते, सखी एवढे सगळे पदार्थ तुझ्यासाठीच बनवायला सांगितले आहेत. सखी म्हणते, तू मला काही विचारलं होतंस का हे सगळं वा करणार आहेस म्हणून, का याला बोलवताना विचारलं होतंस? तेजस्विनी म्हणते, सखी तू स्वयंवर ठेवलं होतंस तेव्हा मला विचारलं होतंस का की स्वयंवर ठेवणार आहेस म्हणून? सखी म्हणते, तुझ्याशी वाद घालण्यात अर्थच नाहीये, मी बाहेर जेवेन, मला इथे जेवायचंच नाही आता. तेजस्विनी म्हणते, जा, जिथे कुठे जाशील तिथे कान्हाला सोबत घेऊन जा. कान्हा ताडकन उभा राहतो. सखी म्हणते, त्याला कशाला घेऊन जाऊ मी? कान्हा म्हणतो, अहो मी तुमचा नवरा नाही, मी ड्रायव्हर आहे आणि त्यामुळे तुमच्यासोबत येणारच. मीनाक्षी म्हणते, सखी त्याला तुझ्यासोबत येऊ देत, अगं काही दिवसांसाठीच तो ड्रायव्हर आहे, त्यानंतर तुझा नवरा होणार आहे. कान्हा म्हणतो, नाही हा, तुमचा गैरसमज होतोय, मी लग्नानंतर सुद्धा ही माझी नोकरी करणारच आहे, मी सखी मॅडमचा नेहमी ड्रायव्हरच असणार आहे. नोकरी गेली तर खाणार काय? उर्मिला म्हणते, म्हणजे लग्नानंतर तू सखीकडून पगार घेणार? कान्हा म्हणतो, हो घेईन, कारण बायको ही लक्ष्मीच असते आणि लक्ष्मीकडून लक्ष्मी घेतली तर काय हरकत आहे. गाडीत त्या बॉस असतील आणि घरी बायको असतील. तसंही मला मेहनतीचं खायला खूप आवडतं. जाते आणि कान्हा तिच्या मागे मागे जातो. कान्हा बाहेर जात असतो आणि तेवढं तिथे तेजस्विनी येते. तेजस्विनी म्हणते, तुला स्वयंवरामध्ये का भाग घ्यायला लावला होता ते विसरायचं नाही, स्वतःची लायकी विसरायची नाही. कान्हा ठीक आहे म्हणतो. तेजस्विनी आतमध्ये निघून जाते. कान्हा मनात म्हणतो, सरकार आता मी काय करतो ना पुढे, काय कृष्णनीती करतोय ना ते बघत राहा. कान्हा मनात विचार करतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय.
की तेजस्विनी परशुरामला बोलवून घेते. ती परशुरामला विचारते, दिवाळीत आपण आपल्या क्लायंट्सला गिफ्ट देतो, त्या गिफ्ट हॅम्पर्सचं काय झालंय पुढे? परशुराम म्हणतो, सरकार सगळे गिफ्ट हॅम्पर वेळेवरती येतील. तर संध्याकाळी गिफ्ट हॅम्पर्स येतात. सखी म्हणते, उर्मिला काकू मी कुल्फीला माझ्यासोबत घेऊन जाते. उर्मिला विचारते, कुठे घेऊन चालली आहेस तू? सखी म्हणते, चाळीत. थोड्या वेळाने गिफ्ट हॅम्पर काही नसतात आणि सरकार खूप भडकते. सरकार परशुरामला विचारते, बॉक्सेस कुठे आहेत? परशुराम म्हणतो, उर्मिला सांगत होती की ते सगळे बॉक्सेस सखी चाळीमध्ये घेऊन गेली आहे. इथे सखी चाळीमध्ये आलेली असते आणि सगळ्या लहान मुलांना ती चॉकलेट्स गिफ्ट्स वाटते. तर इथे सगळे सखीला दोष देत असतात. गौतम म्हणतो, सगळे सखीलाच दोष देत आहे का? आता तुमची सरकार गेली ना तिथे, आता ही बाई तिथे गेली म्हटल्यावर सखीची सगळ्यांसमोर वरात काढणार आणि मला ते अजिबात आवडणार नाहीये. तर इथे तेजस्विनी चाळीत येते. चाळीमध्ये सगळे फटाके उडवत असतात आणि सखी पाऊस लावते. पावसामुळे त्या फटाक्यामुळे ती घाबरते आणि मागे होते. तिथेच कान्हा उभा असतो. ती कान्हाच्या मिठीत येते. दोघंही एकमेकांकडे बघत असतात आणि सरकार त्या दोघांकडे बघते. सरकारला जसं हवंय तसं घडतंय म्हणून ती काहीच बोलत नाही, ती गप्प असते.